हे बघा इकडे एक चिंबोर आहे. हे बघा, ए झाडाला पिकलाय आंबा. अगं बाई. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आला तिकडे समुद्रावरती, तसंच आम्ही आला हिंडत हिंडत. आपल्याकडे फिशिंग रॉड आहे आणि एक शीख घेतलंय. ते आपल्याला मासे चिंबोरे काय भेटेल तर बघू, नाही तर मग एन्जॉयमेंट करू. तुम्ही पण बघत राहा आणि एन्जॉय करत राहा. हे बघा इकडे पूर्ण दगड दगड भेटले आहे. हा बघा इकडे ओमे आहे, निर्गुण आहे, काय आहे
सर.
तर तिकडे काका आहे ते एक, ते काय पकडतात. हे बघ काय काय खजाना बिजाना लाभते का बघ. हे असे आम्ही फिरतात. हे चाल, हे नुसते नाही इकडे इकडे टाइमपास करते बस. हे बघा इकडे एक चिंबोर आहे. हे बघा, ते याला पकडून पकडू पकडू आपण. हे थांब ने, हे असं धर, असं धर, झूम कर. ओम्या थांब, लाभो लाभो लाभो,
कोणता आहे तो? दगडे
सोड सोड.
दगडे ते मिला मी
हे बघ हो नीट धर, कडो काय नाही.
हे दगड आहे तो.
हे बघ सही,
बापा,
थांब. हा
पिशवी काय हरली ना? पिशवी काय पाहिजे? ओम्या खिशा
थांब थांब थांब, लाभीला ले बघ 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 पडला पडला पडला. आईले का ना,
दिसते बघ असं दगडी.
आईले का ना. हा धरला धरला
पाण्यात मोस ना मोबाईल ते मिस पाण्यात
नाही धरला. हे बघ हे बघ हे बघ कसं पकडतो. हे बघ
ते डगरतात डगरतात.
हे बघ हे बघ कसं पकडतो. हे बघ हे बघ हे बघ, दोन्ही ताशीन दोन्ही ये तर नाही.
आता तू तू आता तू दोन्ही बांगडे पॅक केले.
एवढे मुशक्कत झाली बरं तुम्हाला एक मुठ्याला लाभे ते त्याला मुठ्या ना मुठ्या मुठ्या
गेला गेला असं.
हे कोयला टाकेल तुम्ही.
हाय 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 थांब थांब थांब.
थांब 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 थांब, काय करू नको.
किती लागन तो.
येबो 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 थांब धरला. दगडी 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 याला काय दगडी दगडी चिंबोरी
आता पकडलाय दगडी.
करला छोटा आपण याला सोडून देऊ.
असं बोलतो नाही हो.
याला सोडून देऊ आपण, सोडून देऊ. हे बघा इकडे एक चिंबूर आहे. इकडे गेला असं तर निर्गुण तर व्हिडिओ तर. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. थांब, थांब. अरे एकाच पंगडाचा आहे. अरे तो सोरीला असं तर असं तर.
आता आता लाभ, आता बिंदास लाभ. आता उचलतोस.
हे बघा एक चिंबोरा भेटला छोटवाला. ठेवून दे ठेवून दे. अजून एक दिसला मला. एक आपली पिशवी घे. हे उम्याचा पाय बघ, चिखल पूर्ण चिखल आहे इकडे. हे काय आहे? काय गेलं? ए भरपूर वारा मारतो इकडे. हे बघा. हे निर्गुणचा पाय गारला. हे असते का दगडां का ना? इकडून मस्त असा बांध घातला आणि झरणा वाहत होता, एकदम नॅचरल आहे. यायला चिखल करते पुणे. हे वाटे निर्गुण यायला मस्त आहे. हे बघ पूर्ण शिंपली भेटली, शिंपली बंद आहे पुणे. आतमनी काय नाही मिळले दर. धरून ठेव धरून ठेव धरून ठेव. पांगुडे नाही.
टमाटे दे वाटते सोड. अशीच बोलत
इसका बोलते चिंबोरा. बघा अजून एक मोठा भेटला, हा मोठा वाला आहे. ओम्या असं धर, थांब, अगे निर्गुण शूट कर, सोड, धरून ठेव.
यो ठेवत्या म्हण झाले म्हणे. हा जा हा जास्त मोठा आहे.
शिकर निर्गुण शिक. जाम ताकदीचा आहे,
हा जास्त ताकदीचा आहे.
जाम ताकदीचा आहे. धरून ठेव याच्या आपण हड्ड्या तोडाव, हे तोडून ठेवू आपण फांगोडे. बघ बघ बघ,
ह्याचा ह्याचा फांगोडा जास्त लवकर मोडत नाही. डगर घेतलाय.
जाम जोड आहे याला, म्हणून याला मुठ्या बोलतात, मुठ्या.
आपा हे
आपला तगडी. हा बघा, हा बघा कसा पकडून ठेवला बघा.
घेतायला घेतायला
असं धर, असं धर.
आईला या यांनी जोरात शीत पकडून ठेवले.
याला आपण भुजून का भुजून. फांगोड्यामध्ये जाम जोर आहे.
सगळे म्हणतात त्याला.
आ एक तुटला, एक नंबर.
आता एक एका फांगोड्यावर तू एक फांगोडा जिवंत नाही मेलाय. जे काही खाना आहे डब्बी काय करू दे, जाम ताकद आहे त्याच्यामध्ये. ठेवते दोन ठेवायला का ना.
बघा मुठ्या मुठ्या आणि हा फांगोडा आपण भाजून खाऊ. निर्गुणला दुसरा मुठ्या भेटलाय, तगडी तगडी. अरे बाबा जाम कडक होता का ना.
ए बापा डंबार
यो यो की मोरशील का मोरू?
गार
धर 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 धर, ये धर, ये धर, तू ये धर.
जोरबो गपली
जाम जोर करते हो. ये गावाला भरलेला आहे.
काय त्याच्या गाबोली बोललेलो
ना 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 ना, इकडे तिकडे तिकडे इकडे शिकत ठेवले.
शिकी
काय करू, लाभू कसं करू धरू.
आला कोणाला सोडू?
हे बघ हे बघ, ए झाडाला पिकलाय आंबा. अगं बाई, बघ बघ बघ, असली असली.
काय
घे घे घे, इधर इधर आओ, इधर लाओ उसको, इधर लाओ.
कॅमेरामॅन जल्दी उधर जाओ.
कॅमेरा
जरा.
हा बघा फांगोडे दाखव, फांगोडे असली असली. चल घे. याच्या खाली अजून एक काहीतरी आहे. काय बघ, चिंबोरा चिंबोरा. हे बघा, छोटे छोटीवाली, छोटीवाले छोटीवाली. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. जाऊ द्याला, सोडू दे. लाभो लाभो. गेली. आता आम्ही पुढे चाललो थोडी मजा करत करत. थंडा थंडा पाणी आहे का ना हे पोरसांनी. हे बघ, हे बघ कसं आहे, हिरव्या हिरव्या शिंपल्या जायला निघल्या. हा कायला बी दे चिंबोरी. हे बघ अंकलला चिंबोरी भेटली. हम्म, काढले काढले.
युट्यूबर.
हे बघ, पकडा पकडा, हातात पकडा. सॉरी, तू सोड, तू सोड, सोड सोड.
केवढे भेटले?
किती भेटलं पहिलाच आहे?
छोटे आहेत ते भरपूर भेटलेत.
ते बघ, त्याच्यामध्ये पडला.
हे बघ, लाबो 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 उमे लाबो लोमे लाबो. एक इकडे खाली पण अजून आहे बघ. नाही नाही, निर्गुण धर. इधर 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 इधर. काय करते तू? हा शाबास. मुठ्याचा मुठ्या तुटला.
और पण चाललं गेला गेला.
हे बघ. नाही हाय
हाय. फांगोडा गेलाय त्याचा.
बघ. या मग आम्ही बघ. हा बघ, अजून एक भेटला या बिलामधून. एक फांगोडा काढला, एक एक त्याच्यामध्ये राहिला वाटतं. एकदा चेक करू दे. बघ ऐक दिसते इकडे ऑक्टोपस आहे, ऑक्टोपस. हे बघा, हे बघा, हे बघा, माकुल माकुल बोलतात, माकुल. ते कसं
पकडून दाखवू का? थांबा, हाताने पकडू का? तुम्ही गायब केलं पण
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
जरा ते
माकुल माकुल चिपकते त्या हाताला, हाताला चिपकते.
त्याचं त्याचं दिमागांचं
जाऊ दे, सोड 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 सोड.
ते ना फेंदुल दे.
काय लाभो
मोठे नाही
लाभीस ना.
गेली गायब. हाय माकुल आहे. असं जायचं.
अरे अरे तू अरे तू आ दुसरं माकुल छोटं वाला.
असले
जाऊन दे, चल. फिशिंग झाली. इकडे निर्गुण आहे, इकडे रोसाचा रस करायला लागलाय बघ. अर्धवट फिशिंग करून आल्या ते.
निर्गुण बसलाय.
उसाचा रस प्याले. चिंबोरे पकडून जायले थोडेफार, चार पाच आता चिंबोरे पकडले. आता चाललो आम्ही अर्धा रस्ता निर्मलच्याकडे एक खाडी आहे, तिकडे बघू फिशिंग रॉड आपण यूज करू, काय भेटते का बघू, छोटे मासले मोठे मासले. इकडे खाली उतरला ते दोघं जण निर्गुण आणि ओम्या.
बरोबर टायमर कुठला
आपल्याला रॉड फिशिंगला आहे बघा, एक लागलाय. काय लागलाय ते?
नवेडा नवेडा आहे.
ए बघा एक लागला. कर कर काटे लागतील.
ती पिशवीच नाही होणी मी.
बघा आपण आलेलो खाडीमध्ये. साबीचं पिठलं बघ.
कमी कमी लावते, जास्त जास्त करून तवा ते
आमचे फिशिंग पॅकअप झालाय. सजा आम्ही ठेवलं, आता चाललो.
छोटे छोटे गाभे यांना सोडले ते लाकडामुळे म्हणतात ना
आपली गाडी आहे तिकडे. छोटा भेटलेला त्या इकडे बाजूचे फिशिंग करतो त्या लोकांना देऊन टाकला. सनसेट पण झाला. ते दोन पोरं तिकडे हे करतात त्यांना देऊन टाकला. आम्ही एक लागलेला तो. चलो आता आम्ही चाललो ते आपले चिंबोरे भेटलात ते.
म्हणूनच.
हे आपल्याला भेटलं ते चिंबोरे आपण घरी जाऊन आता बॉईल करू आणि खाऊन टाकू. ए चला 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 चला, पॅकअप पॅकअप पॅकअप. हे बा आपले चिंबोरे आपले आणलेले ते भेटलेले आपण बॉईल केलात. हे घे खा. इकडे ओमे आहे, निर्गुण आहे, मी आहे. काय घे, कसं लागते?
चांगला आहे.
हम्म
दातामुळे मस्त लागते, मस्त लागते. तुला दाखव ना.
म्हणा
हा मस्त लागते.
बा एक नंबर आहे.
रविवारी जामच पकडूनच. हम्म. वागताना बघा, बॅग घेऊन जाऊ. वाचून ना माझे ब्लॉगच नाही.
आमची पार्टी चालू आहे. होय, एक नंबर, मस्त टेस्ट आहे.
घेऊन ते मग एक एक कव तरी शिवायची बाबीना ते का ना एकू एकू शिवून मग घराच्या बसता वापरायला खापऱ्या तरी वा खालच्या दोन बऱ्या किंवा ज्याच्या वरच्या शिवायच्या कोणाची वरती घालती टेबल नेलं आणि काय इकडे येऊन फोडून दिली की मग घेतले.
मला आहे. आमच्या इकडे खाऊन झालाय. हे बघा कसा वाटला आजचा व्हिडिओ. चिंबोरी पकडली, एक मासा पकडला. तर इथपर्यंत व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.